नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. भाजप पक्षाकडून इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती पार. पेण नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षातर्फे पेण शहरातील इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती पक्षाने दिलेल्या आदेशानुसार नुकताच आमदार रविशेठ पाटील यांच्या निवासस्थानी घेण्यात आल्या. सदर मुलाखती दरम्यान भाजप दक्षिण जिल्हाध्यक्ष तथा राज्यसभा खासदार धैर्यशील पाटील, आमदार रविशेठ पाटील, पेणच्या माजी नगराध्यक्षा प्रीतम पाटील, ज्येष्ठ भाजप नेते बाळासाहेब जोशी, जिल्हा पदाधिकारी श्रीकांत पाटील, पेण शहर अध्यक्ष रवींद्र म्हात्रे, भाजप पदाधिकारी समीर साने आदी उपस्थित होते. पक्षाच्या वतीने सर्व इच्छुक उमेदवारांची सविस्तर कार्याची व जनाधाराची पडताळणी करण्यात आली. पुढील काळात सर्व उमेदवारांचा सखोल विचार करून योग्य प्रामाणिक जनसेवेसाठी तत्पर उमेदवारास भाजपकडून उमेदवार देण्यात येईल असे वरिष्ठांनी स्पष्ट केले. तर मुलाखतींना इच्छुक उमेदवारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. पक्षाच्या अंतर्गत लोकशाही प्रक्रियेतून योग्य उमेदवार निवडला जाणार असल्याने कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.